सौ दीपाताई क्षीरसागर, सुशीलाताई मोराळे, श्रीमती सुनीता गंगासराव बिर्वे आणि माननीय सौ बोराडे मैना रंगनाथ यांचं सहर्ष स्वागत. कृपया त्यांनी सरस्वतीमध्ये.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.
म्हणूनच आणखी एकदा आपण सारेजण म्हणूया, ज्योत से ज्योत जगाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो. दीप प्रज्वलन मान्यवरांच्या हस्ते होत आहे. कृपया टाळ्या वाजून योग्य तो प्रतिसाद द्यावा.
दीपाच्या तेजाने उजळावी अमुची मती, कल्पनेला आकाश मिळावे, बुद्धीला मिळावी गती.
या शाळेतील विद्यार्थी फक्त अभ्यासातच चमकतात असं नाही, तर कोणी अभ्यासात चमकतो, कोणी चित्रकलेत, कोणी गाण्यात, तर कोणी वक्तृत्व कलेत आपलं नाव उज्ज्वल करून शाळेचं आणि आपल्या आईवडिलांचंही नाव रोशन करत असतात. शिक्षण हे सर्वांसाठीच आहे हे खरं आहे, पण सामाजिक परिस्थिती, आर्थिक परिस्थिती तसेच परिसराची दुर्गमावस्था या आणि अशा अनेक त्याचा विशेष करून त्याच्या आईचा. अगदी त्याप्रमाणे आमच्या शाळेचे संस्थापक सचिव माननीय उत्तमरावजी पवार सर हे अतिशय प्रतिकूल परिस्थितीतून शिक्षण घेत शिक्षक पदापासून केंद्र प्रमुख आणि आता शिक्षक संघटनेचे एक सक्रिय कार्यकर्ते म्हणून काम पाहत आहेत. प्रत्येकाच्या जीवनामध्ये खूप मोठा वाटा असतो. आईमुळे जीवनाला आकार मिळत असतो, पण या आकाराला पूर्णत्व प्राप्त करण्याचं काम शिक्षक करत असतात. हे जरी खरं असलं तरी आईची जागा मात्र कोणीच घेऊ शकत नाही आणि तेव्हा अशा आईचा सन्मान तर झालाच पाहिजे, अशी धारणा सरांच्या मनात निर्माण उदयास आली. अशा प्रकारे स्वर्गीय नानीबाई यांच्या स्मृतिप्रित्यर्थ माझी आई आम्ही सातत्याने देत आहोत आणि याही वर्षी आम्ही सामाजिक आणि शैक्षणिक कर्तव्य पूर्ण करणाऱ्या या माता पालकांचा सन्मान करणार आहोत. आजचा प्रत्येक विद्यार्थी संस्कारक्षम घडून त्याने आईची व समाजाची सेवा करावी हा उदात्त हेतू डोळ्यासमोर. वडील स्वर्गीय वामनदादा पवार यांच्या स्मरणार्थ शालेय स्तरावरील विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळावे म्हणून जिल्हास्तरीय स्पर्धांचं आयोजन ते दरवर्षी करत असतात. मग यामध्ये रंगवळण स्पर्धा असेल, निबंधलेखन स्पर्धा असेल किंवा सामान्य ज्ञान स्पर्धा असेल, असं विविध गटामध्ये त्याची विभागणी करून या स्पर्धा दरवर्षी जिल्हा स्तरावर आयोजित केल्या जातात. आणि मग नुसत्या स्पर्धाच आयोजित केल्या जात नाही, तर त्यांना रोख रक्कम देऊन शीलसहित त्यांचा यथोचित सन्मानही केला जातो.
आणि असा बक्षीस वितरणाचा कार्यक्रम आज या
आदर्श माता पुरस्कार आणि शाळेमध्ये जिल्हास्तरीय स्पर्धेमध्ये गुणवंत विद्यार्थ्यांचा या ठिकाणी गुणगौरव अशा संयुक्त कार्यक्रमाच्या निमित्तानं आजच्या विचारपीठावर उपस्थित माझ्या भगिनी प्राचार्य डॉक्टर दीपाताई क्षीरसागर, सन्माननीय विचारमंचावर उपस्थित आत्ता ज्यांनी आपल्यासमोर विस्तृत असं विश्लेषण आपल्यासमोर मांडलं त्या प्राध्यापक बिडवे मॅडम आणि उपस्थित असलेल्या मंचावरच्या सर्व माझ्या भगिनी. आता सगळ्यांचे नाव घ्यायचं म्हणजे अवघडच आहे, पण तरी घेते. निर्मलाताई खटोड, सुशीलाताई नाईकताई, गणेश वाघमारे. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्याला ज्यांनी विनंती केलेली आहे आणि त्यांनी आपल्याला या मंचावर उभं केलेलं आहे त्या स्मिताताई. या निमित्तानं जर आपण बघितलं तर बाबासाहेबांनी जेव्हा हे संविधान आपल्या राष्ट्राला अर्पण केलं तेव्हा बाबासाहेब त्या अर्पण पत्रिकेमध्ये असं म्हणतात की मी तुमचं लग्न एका सुंदर अप्सरेशी लावून दिलंय, मी तुमचं लग्न एका सुंदर अप्सरेशी लावून दिलंय, पण त्या अप्सरेचा चेहराच जर तुम्ही बघितला नाही, तिचं तोंडच तुम्ही उघडलं नाही, तिचा घुंगटच तुम्ही काढला नाही, तर त्या अप्सरेच्या सौंदर्याला काही किंमत नाही. म्हणून आपल्या घरात बायबल आहे, आपल्या घरात गीता आहे, आपल्या घरात 100 देवाचे ग्रंथ आहेत, असायला पाहिजेत, आमचा देवाला विरोध नाही. निर्गुण निराकार परमेश्वराबरोबर आमचं भांडण नाही. नवसाला पावणाऱ्या देवाला आमचा विरोध आहे, एवढी गोष्ट तुम्ही पहिल्यांदा समजून घ्या. अंगारे गिपारे नवस सायास रक वैकल्य उपास तापास ह्याच्यामध्ये हजारो वर्षापासून आम्हाला पिसल्या चाललंय. मानसशास्त्राच्या मॅडम आपल्या समोर बोलत होत्या, बोलत असताना काही संदर्भ त्या देत होत्या. आज संविधानानं आम्हाला दिलेला शिक्षणाचा अधिकार संपतो की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आम्ही उत्तमरावनी दीपाताईच्या सासूबाईंनी शाळा संस्था काढल्या, त्या बहुजन समाजासाठी आम्ही उघडल्या. खेड्यापाड्यात गेलोत आम्ही. आम्ही मोठ्या सिटीमध्ये सावरकर संस्कार अशा शाळा नाही काढल्या. आम्ही खेड्यापाड्यात गेलो, जिथं कोणी जात नाही तिथं आम्ही गेलो. पण तिथं गेल्यानंतर सुद्धा आज शिक्षणाचा जो बोजवारा उडतोय, शिक्षणाचे जे 3 तेरा होत आहेत, नवा तुम्ही पालक आहेत सगळे.
बरोबर आहे का? तुमच्या ट्रेनिंग चालू आहेत. कशाच्या ट्रेनिंग आहेत सांगा या पालकांना जरा. नवं शिक्षण धोरण 2020, न्यू एज्युकेशन पॉलिसी 2020 इम्प्लिमेंटेशन सुरू झालेलं आहे. आणि हे नवं शिक्षण आणि ते जेव्हा थांबवायचं असेल, हे अतिक्रमण जर आपल्याला थांबवायचं असेल तर मराठी शाळा ह्या त्या दर्जेदार पद्धतीने आपल्याला चालवाव्या लागतील. म्हणून उत्तमरावचा आणि पशुचा आणि ह्या सगळ्या तुमच्या कर्मचारी स्टाफचा हा प्रयत्न आहे. लोकांच्या मध्ये, पालकांच्या मध्ये अवेअरनेस आणणं हा या पाठीमागचा उद्देश आहे. आम्हाला काम नाही, तुम्हाला काम नाही म्हणून आपण इथं बसलेलो नाही. आणि म्हणून आईचं महत्व सांगत असताना एक लेखक असं म्हणतो, "One mother is better than 100 teachers." एक शिक्षका, एक आई 100 शिक्षकापेक्षा भारी असते. 100 शिक्षक एकीकडे उभे करायचे आणि एक आई एकीकडे उभी करायची. आईचं पारड जड आणि मास्तरायचं पारड अडकलंय, त्याच्यामुळं गप बसावं लागतंय माणसाला. पण न्यू एज्युकेशन पॉलिसी, नवं शिक्षण धोरण राबवत असताना आता तुमची जी शिक्षण संस्था आहे, अण्णा भाऊ साठे शिक्षण प्रसारक मंडळ बीड, नवं शिक्षण धोरण असं म्हणतंय की ह्याला तुम्ही अण्णाभाऊ साठे शिक्षण प्रसारक मंडळ बीड म्हणू नका, याला काय म्हणा? अण्णाभाऊ साठे उद्योग समूह म्हणा. तुमची शाळा आहे सरस्वती विद्या मंदिर. आता तुम्ही हिला सरस्वती विद्या मंदिर म्हणू नका, तर हिला काय म्हणा? संपत, काय म्हणा? सरस्वती कंपनी लिमिटेड म्हणा. संस्थेला उद्योग म्हणायचं, शाळेला कंपनी म्हणायचं. आमचे जे पशुगुरुजी आहेत प्रशांत पवार, त्यांना काय म्हणायचं? त्यांना तुम्ही आता सर म्हणायचं नाही, गुरुजी म्हणायचं नाही, मॅडम म्हणायचं नाही, मिस म्हणायचं नाही, बाई म्हणायचं नाही, तर काय म्हणायचं? नव्या शिक्षण धोरणाच्या व्याख्येत त्यांना तुम्ही आता म्हणायचं सेलर, सेलर, विक्रेता, विक्रेता आला आमचा विक्रेता. आपण नाही का, हे सर आले, सर आले, आपण नाही का असं गर्दा करत असतो, तर मग म्हणतो, अरे गप रे गप, सर आले. आपण अरे सेलर आला, सेलर आला, सेलर आला असं म्हणायचं. आता लय हसलात मस्त. विद्यार्थ्याला काय म्हणायचंय? विद्यार्थी हा तुमचा ग्राहक आहे, ग्राहक, कस्टमर. आता तुम्ही आणि तुमची बायको फिरायला चाललात दोघं रस्त्यानं, आणि तिकडून दोन पोर आले विद्यार्थी आपले, तर बायकोला ओळख करून देताना असं म्हणायचं, आला माझा कस्टमर, हा माझा कस्टमर, हा माझा विद्यार्थी, असं नाही म्हणायचं. आणि जो पदवीधर आहे, पदवीधर बरं का दीपा, जो पदवीधर आहे पदवीधर, त्याला आता पदवीधर स्नातक नाही म्हणायचं. तो स्नातक नाही, आता पदवीधर नाही, ग्रॅज्युएट पण नाही, त्याला तुम्ही प्रॉडक्ट म्हणायचं, प्रॉडक्ट. आता दोन नवरा बायको आमच्या आयस्कर मॅडम आणि त्यांचे साहेब चालले रस्त्यानं, आणि एक पोरगा आला समोरून किंवा पोरगी आली समोरून, त्यांच्या महिला महाविद्यालयाच्या प्राचार्य असल्यामुळं, तर त्यांनी आपल्या नवऱ्याला त्या मुलीची ओळख करून, हे माझं प्रॉडक्ट. आता काय भावात विकन ती मला सांगा तुम्ही. हे मी कागदावर.
कार्यक्रम पाहून खरोखर खूप आनंद वाटला, कारण आई आणि वडील यांचं आपल्या जीवनामध्ये फार मोठं महत्त्व असतं आणि या दोघांचा विसर आपल्याला पडता कामा नये. परंतु आज मात्र अतिशय वाईट अवस्था समाजात आहे की आपण आपल्या आईवडिलांना मान देत नाही, आईवडिलांचं ऐकत नाही, आईवडिलांना कुठंतरी कोपऱ्यात आपण टाकलेलं आहे. अशी अवस्था आज घरोघर दिसते आहे आणि आपल्या आईवडिलांचा सन्मान मान करणं हे आपलं पहिलं कर्तव्य आहे. आपण अध्यात्म मानतो, वारकरी संप्रदायामधल्या गोष्टी आपण जाणतो. आपल्याला माहीत आहे की विठ्ठल आणि रुक्माई हे जेव्हा या ठिकाणी पुंडलिक या भक्ताला भेटायला म्हणून आले होते आणि साक्षात असं म्हटलं आहे त्या कथेत की साक्षात विठ्ठल हे आपल्या रुक्मिणीला घेऊन आले. आणि घरात वृद्धांना मान द्या, सन्मान द्या, हा संदेश या कार्यक्रमातून आपल्याला घरी घेऊन जायचा आहे असं मला वाटतं. एका शायरने म्हटले की चेहरे की चमक और मकान की ऊंचाइयों पर मत जाओ. एका शायर
जाहीर आवाहन. अँटी करप्शन ब्युरो बीडतर्फे जनतेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आवाहन.
बीड जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की शासकीय कामाकरिता लाच मागणाऱ्या लोकसेवकांविरुद्ध तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंध विभाग बीड या कार्यालयाशी संपर्क साधावा. संपर्क शंकर शिंदे, पोलीस उपाधीक्षक बीड. संपर्क क्रमांक 93551000100.